नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाहवरील एक लोकप्रिय मालिका बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. येत्या काही दिवसांमध्ये मालिकेचा शेवटचा एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाहूया कोणती आहे ती मालिका व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाहवरील होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. या कार्यक्रमाचे तीन भाग प्रेक्षकांच्या भेटीला आलेले आहेत. यामध्येच आता होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. या आठवड्यामध्ये होऊ दे धिंगाणा या कार्यक्रमाचा अंतिम भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. या कार्यक्रमाच्या वेळेस आता शिट्टी वाजली रे हा नवीन कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामुळेच होऊ दे धिंगाणा या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम पाहता का? तसेच तुम्ही या कार्यक्रमाला मिस कराल का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.